असं दिसतं होय चांगलं.
हा, सगळं चांगलं दिसतं तुझं. माझं ऐक ना, मी काय म्हणतो ऐकते का?
काय?
मी एवढे दिवस करायचं ना, लय वरच्यावर करायचं नाही. एवढे दिवस करायचं का वरच्यावरच करायचं नाही.
काय?
मला मला काही समजत नव्हतं त्यावेळी करायचे आणि जमत पण नव्हतं एवढं मला.
अरे कहना क्या चाहते हो?
मी आता आहे ना, आता असं काही शिकलोय ना मी का असं करणार आहे का बस तू पण म्हणशील वा काय करते आता, असं करणार आहे.
काय जमत नव्हतं? असं काय?
हा, पहिलं लय वरच्यावर करायचं, मला जमतच नव्हतं करायला.
असं काय?
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा।
क्या बोला तूने?
तसं मा जसं त्या माझ्या मित्राने मला शिकवलं ना, असं नाही असं करायचं, तो जसं करतो का मी पण असं तसंच करणार इथून पुढं. शप लय असं वेगळं करणार आहे मी इथं.
ऐ, तुम्ही व्हायचो ना.
नाही खरंच ना, वरच्यावर जे करायचं ना पहिलं ते ते मला जमतच नव्हतं.
चक्रम नाही तर वरच्या वर करायचं.
हा, आता थोडं वेगळं करणार आहे, लोकांपेक्षा वेगळं करणार. तू पण म्हणशील नाही नाही तू पण म्हणशील काय करता तुम्ही.
कधी आलं का तेव्हा चालू झालं त्यांचं.
पाय तू फक्त नॉलेज पाय तू माझं काय करतो म्हणजे न वरच्या पहिलं करायचं, आता नाही करणार.
काय करता? काय करता? काय करणार वरच्या वर? आता काय करणार आहे?
आजपासून तुला कळन काय करणार आहे, कळन आजपासूनच कळन.
काय करणार आहे? काय करणार आहे?
करतो मी, मला जे करायचं वरच्यावर केलं लय दिवस झाले त्याला, पण आज आहे ना इतकं करणार खतरनाक पाय तू. लोक पण म्हणतील बा का खरंच राव मानलं याला.
बावळट नाही तर. खतरनाक काय खतरनाक करता एवढं?
हा, अरे पहिलं कसं होतं माहिती आहे का, मी जे व्हिडिओ बनवायचो का ते वरच्यावर नाही का कलर बिलर टाकून नुसतं नाही म्हणून नॉर्मल करायचो.
काय करता खतरनाक?
पण आता इतकं खतरनाक एडिटिंग करणार शिकलो मी, आज क्लास लावलो होता.
मला काय करू काही सुचत नाहीये.
भांगार नाही तर वरच्या वर करायचं.
अरे खरंच मजाक नाही करत, आता लय खतरनाक करणार. पहिलं झालं ते गेलं, गेले ते दिवस आता.
जावा करा.
पण आता कसं तुला पण मजा येईल केल्यानंतर.
होय तुम्ही ना व्हायचो ना.
काय अरे व्हिडिओ म्हणते मी लय बेकार करणार इथून पुढे. हा चालेल, तुला पण मजा येईल मग. थांब,
तुमच्या ना कंगोच घालीन डोक्याला सांगत्या.
काय एडिटिंग म्हणतोय तुला आहे ना, तू काय जरी असली ना, मी माणसाला गोरं करायचं माझ्याकडे उपाय आहे आता.
बाप.
हा खरंच मजाक नाही करत.